नमस्कार बहिणींनो, सर्वप्रथम तुम्हाला मानाचा जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. बहिणींनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचा थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की लाडकी बहीण योजना KYC करा अन्यथा पुढील हप्ता मिळणार नाही आहे. तर बघा, सरकारने आदेश जारी केला आहे, तर तुम्हाला KYC करायची आहे, ती कशा पद्धतीने करायची आहे, का करायची आहे, सर्व काही माहिती तुम्हाला आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय. तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बहिणींनो, व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहायचं आहे. चला, कोणताही वेळ न वाया घालवता आपण सरळ सरळ व्हिडिओला सुरुवात करूया. पण तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या, कारण जोपर्यंत तुम्हाला ज्या काय लाडक्या बहिणीच्या ज्या काय विविध अशा अपडेट आहे त्या तुम्हाला खरी माहिती आपल्या चॅनलच्या माध्यमातून भेटत जाईल. तर जे काय भामटे लोक आहेत की थंबनेलला एक टाकताना आतमध्ये एक सांगतात, त्यांच्यापासून सावधान राहा. जी काय खरी माहिती आहे तुम्हाला दशरथे मास्तर आपल्या चॅनलवरती देणार आहे, त्याच्यामुळे नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. आता आपण KYC विषयी बोलूया. तर चला बघा, महाराष्ट्रात लाडकी बहीण योजना चालू झाली आहे. प्रत्येक महिलाला डिसेंबरपर्यंतचा हप्ता मिळालेला आहे. आता ज्या महिलांना डिसेंबरपर्यंतचा हप्ता भेटला नसेल, एकही हप्ता भेटला नाही, त्यांनी कमेंट नक्की करा की तुम्हाला तो किती हप्ते भेटले म्हणून कमेंटमध्ये टाका. कोणाला दोन भेटले असेल, तीन भेटले असेल, चार भेटले असेल, किती हप्ते भेट भेटले, एकही हप्ता नसेल भेटला तर कमेंट करा, त्याच्यावरती आपण एक नेक्स्ट व्हिडिओ घेऊन येऊ. नक्की कमेंटमध्ये सांगा मला की किती हप्ते तुम्हाला भेटले म्हणून. ठीक आहे. बघा, पुढील हप्ताही लवकरच मिळणार आहे असे सरकारने आपल्याला आश्वासन दिलेले आहे आणि आपल्या राज्याच्या महिला व बाल विकास कल्याण मंत्री आदिती तटकरे मॅडम यांनी आणि तसेच जे काही सरकार आहे बाबा आपलं माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर असतील, त्याच्यानंतर माननीय एकनाथ भाई शिंदे सर असतील, अजितदादा पवार सर असतील, यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे की आम्ही पुढील हप्ताही जानेवारीचा लवकरच टाकू. पण पण मित्रांनो, सरकारने बघा लाडक्या बहीण योजनेवरती विविध अटी घातल्या आहे आणि त्या अटी आता पुढीलप्रमाणे असणार आहे. आता अटी काय काय हे मी तुम्हाला सांगतो आणि आता तुम्हाला KYC कधी करायची, ती कधी चालू होणार आहे हे सुद्धा सांगतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा, अटी कोणकोणत्या घातल्या सांगतो की स्वतःचे चारचाकी वाहन नसावे, तुमच्याकडे चारचाकी वाहन नसायला हवे कुटुंबामध्ये, तर कुटुंबामध्ये चारचाकी वाहन असेल तर तुमचा हा योजनेमधून तुम्हाला काढून टाकण्यात येणार आहे. त्याच्यानंतर कुटुंबाचे उत्पन्न अडीच लाखाच्या वरती नसावे, म्हणजे दोन लाख वगैरे असतं तर चालेल, पण अडीच लाखाच्या वरती तुमचं कुटुंबाचं उत्पन्न हे नसायला हवं आहे. त्याच्यानंतर बघा बहिणींनो, शेती पाच एकरच्या वरती नसावी, म्हणजे तुम्ही अल्पभूधारक पाहिजे. मग चार एकर, साडेतीन एकर, साडेचार एकर अशी जरी शेती असेल तरी चालतंय, पाच एकरच्या वर तुमची ही बहिणींनो शेती नसायला हवी आहे. त्याच्यानंतर बघा, चौथं जी काय आट त्यांनी घातली आहे बघा बहिणींनो, की अर्जदार ही कुठल्याही केंद्र सरकार अथवा राज्य सरकारच्या इतर योजनेचा लाभार्थी नसावा, जसे की निराधार योजना असेल, त्याच्यानंतर ज्या काही अपंग अपंग आपल्या बहिणींसाठी ज्या काही योजना असतील त्या योजनेचा लाभार्थी जर का तुम्ही तायांनो जर का त्या योजनेचा लाभ घेत असाल तर सरकार तुम्हाला या योजनेमधून काढून टाकणार आहे. कारण कुठल्याही एकाच योजनेचा लाभ तुम्हाला आता सरकारचा घेता येणार आहे, अशी निकष सरकारने दिले आहे. बघा, एका कुटुंबात दोनपेक्षा अधिक महिलांना अर्ज केलेला नसावा. याचा अर्थ असा होतो बघा बहिणींनो की राशन कार्डामध्ये भले बक्कळ तुमचे शंभर जरी नावं असले त्या राशन कार्ड होती महिलांचे, तर एवढ्या महिलांना ते काय लाभ भेटणार नाही. आता फक्त एका कुटुंबामधील दोघी जणींनाच या योजनेचा लाभ भेटणार आहे. या अटी घातल्या असून लवकरच अपात्र यादीसुद्धा सरकार जाहीर करणार आहे. बघा, या योजनेमध्ये ज्या ज्या महिलांना म्हणजे सरकारने ज्या अटी दिल्या आहेत त्या जर का पूर्ण करत नसेल, त्याच्यानंतर अजून एक अट आहे बघा की तुमचं बँक खा खातं आणि आधार कार्डवरलं नाव जर का मॅच होत नसेल, म्हणजे आधार कार्डवर असेल गंगू आणि याच्यामध्ये आपलं बँक खात्यामध्ये असेल तुमचं गंगूबाई, तरी पैसे तुला मिळणार नाही. एवढी गोष्ट लक्षात राहू दे. जर का ते तुझं व्यवस्थित नसेल तर तेवढं बँकेत जा किंवा आधार कार्डवर दोन्हीपैकी एक नाव करेक्शन करून घ्या. ठीक आहे. अशा प्रकारे मी इथं बहिणींनो आपल्या सरकारने इथे लाडक्या बहिणीवरती अटी आणि निर्बंध घातलेले आहे. आता बघा, सरकार लवकरच आपल्याला यावरती KYC करायला लावणार आहे. मग ती KYC करत असताना आपल्याला विविध असे डॉक्युमेंट अपडेट आपल्या अर्थात आपल्या आपल्या शब्दात सांगायचं झालं तर आपल्याला हे KYC करायचे आहे. आता KYC कधी करायची आहे बघा, तर ज्यावेळेस अपात्र यादी जाहीर होईल त्यावेळेस आपल्याला ते KYC करायला सांगतील, किंवा अपात्र यादी जाहीर होण्याच्या आधी एक विविध अशी एक आपल्याला अपडेट येईल, त्याद्वारे आपण ती KYC करून घ्यायची आहे. ज्या पद्धतीने आपण आपलं थंब वगैरे देऊन आपली माहिती आणि विशेषतः जी काही आपल्याला सरकार आता पुढचे अपडेट देईल ते त्याचा तर मी व्हिडिओ बनवलाच की KYC कशा पद्धतीने करायची म्हणून. तर तुम्ही जर का चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण जर काही KYC चा व्हिडिओ आला की तो तात्काळ तुमच्यापर्यंत पोहोचून जाईल. ठीक आहे, तर आशा करतो बहिणींनो संपूर्ण माहिती ती तुम्हाला समजली असेल. धन्यवाद बहिणींनो हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल. परत जाता जाता सांगतो, तुम्हाला किती हप्ते भेटले कमेंटमध्ये नक्की कमेंट करून सांगा, आणि का चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा, आणि काही अडचण असेल तरी सुद्धा कमेंटमध्ये मला विचारू शकता. धन्यवाद बहिणींनो, हा व्हिडिओ तुम्ही कंटिन्यू आणि काळजीपूर्वक बघितल्याबद्दल.